नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत chicken dum biryani, तेही दोन लेअरमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी बिर्याणी बनवायची एकदम साधी सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्या स्टेप्स तुम्ही अगदी डोळे बंद करूनही माझ्या फॉलो केल्यात तरी तुमची बिर्याणी हंड्रेड पर्सेंट टेस्टी आणि चटपटीत बनणार आहे. चला तर सुरू करूयात. तर इथे मी एक पावणा किलो chicken स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. याचे मी पीस जरा मोठे मोठेच ठेवले आहेत, कारण ते चिकन बिर्याणीमध्ये चांगले लागतात. आता इथे आपण chicken मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी ह्यामध्ये एक चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, चमचे दही ॲड करून हे ह्या पीसेसला चांगले चोळून घेऊयात.
आणि दोन.
मॅरिनेशनसाठी वापरताना मी जेवढे मसाले वापरले आहेत ते त्या ग्रेव्हीसाठी लागतील त्या अंदाजाने वापरले आहेत. आता हे एक आपण झाकून अर्धा तास ठेवून देऊया. आता दुसरीकडे इथे मी अख्खा बासमती तांदूळ अर्धा किलो घेतला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून एक अर्धा तास मी असाच भिजत ठेवणार आहे. आता ह्यानंतर एका कढईमध्ये तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये दोन उभे पातळ चिरलेला कांदा तळून घेऊयात. ह्याला आपण बरिस्ता असे बोलतो. या कांद्यामुळे बिर्याणीला छान अशी चव येते. तर आता इथे आपला कांदा लालसर तळून झाला आहे. हा मी पटकन एका भांड्यामध्ये काढून घेते. कांदा हा आपल्याला करपवायचा नाहीये. जरी आपण कांदा काढला तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, म्हणून तो काढल्यानंतर थोडासा पसरवून ठेवूयात. तर आता आपला हा कांदा तळून झाला आहे. आता ह्यावर मी थोडेसे मीठ स्प्रिंकल करून घेते, ज्यामुळे ह्या कांदा अळणी लागणार नाही. तर ही स्टेप मी नेहमी फॉलो करते, ज्यामुळे ह्या कांद्याची चव वाढते. आता ह्याच तेलामध्ये आपण आपली चिकनची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे, दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा असे टाकून घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही अजून खडे मसालेही टाकू शकता. आता ह्यामध्ये आपण दोन बारीक उभे चिरलेले कांदे टाकून हे परतवून घेणार आहोत.
तर कांदा हा आपला चांगला सोनेरी रंगावर आला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि तेही सॉफ्ट होईपर्यंत चांगले आपण परतवून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकूया. मीठ टाकताना जरा काळजी घ्या, कारण आपण मॅरिनेशन करतानाही मीठ टाकलेले आहे. तर आता कांदा आणि टोमॅटो चांगले एकजीव झाले की यामध्ये आपण एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट शक्यतो ताजीच वापरा, ज्यामुळे चिकनला चांगली चव येते. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना टाकून चांगले परतवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले हे चांगले परतवून झाले. यामध्ये थोडीशी कसुरी मेथीही टाकून घेऊयात. यामध्ये आपण मॅरिनेट करायला ठेवलेले chicken ॲड करून घेऊयात आणि आता हे आपण या मसाल्यामध्ये चांगले एक पाच मिनिटं परतवून घेऊयात. chicken हे आपल्याला साधारण सत्तर टक्के शिजवून घ्यायचे आहे. असे हे आपण ह्या मसाल्यामध्ये परतल्यामुळे ह्याला पाणी सुटायला मदत होते. आता हे एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवूयात. असे झाकून ह्या तेलामध्ये परतल्यामुळे चिकनला चांगले पाणी सुटते आणि चिकनच्या ग्रेव्हीची चवही वाढते. अशी ग्रेव्ही बनवल्यामुळे आपल्या बिर्याणीला एक चांगली चव येते. मध्ये थोडेसे गरम पाणी ॲड करून घेऊयात आणि आपण chicken आपले सत्तर टक्के शिजायला ठेवून देऊयात. आता हे चांगले मिक्स करून एकदा आपण ह्याची चव बघून घेऊया. तर तिखट मीठ बरोबर आहे. आता हे एक आपण पंधरा मिनिटं झाकून chicken शिजण्यासाठी ठेवून देऊयात. एका बाजूला मी पाणी बॉईल करण्यासाठी ठेवले होते, तर त्यामध्ये आता खडे मसाले ॲड करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन तमालपत्र, सात ते आठ काळी मिरी, तीन चार लवंग आणि एक इंच दालचिनी आणि एक मसाला वेलची ॲड करून घेतली होती. ह्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनाही ॲड करणार आहे. ह्यामध्ये आता आपण एक लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळल्यामुळे आपले भाताचे शिथे पांढरे शुभ्र होण्यास मदत होते. ह्यामध्ये चवीपेक्षा थोडेसे जास्त मीठ ॲड करून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ आहे त्यामधून पाणी निथळून घेऊयात आणि बॉईल होणाऱ्या पाण्यामध्ये हे तांदूळ ॲड करूया. लक्षात ठेवा, तांदूळ ॲड करताना पाणी हे बॉईल होतच असले पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण तांदूळ टाकतो तेव्हा त्याचे टेम्परेचर चेंज होते. तांदूळ शक्यतो हलक्या हाताने हलवावा, जसा मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा, नाहीतर ह्याचे शीत तुटतात. तर आता इथे आपले chicken हे चांगले तयार झालेले आहे. आपली इथे चिकनची ग्रेव्ही रेडी झाली आहे. बघा तर किती मस्त आपली चिकनची ग्रेव्ही रेडी झाली आहे. कलरही छान आलेला आहे. ही थोडी तुम्हाला आता पातळ दिसत असेल, पण थोड्या वेळाने ही घट्टसर होऊन जाईल.
तर आता दुसरीकडे इथे आपले तांदूळही चांगले शिजत आहेत. यासाठी आपल्याला हा तांदूळ फक्त ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत शिजवायचा आहे. तो कसा शिजला आहे हे आपल्याला समजेल तर जेव्हा आपण बिर्याणीचा तांदूळ हातात घेऊ तर त्याचे तुकडे पडतील, तर म्हणजे आपला तांदूळ हा ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत शिजला आहे. तर आता इथे आपला हा तांदूळ आपण एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर बघाल आपला तांदूळ हा किती मस्त सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे. ओह, तर नाईंटी पर्सेंट वर्क आपलं डन झालेलं आहे. इथे आपला भातही चांगला शिजलेला आहे सुटसुटीत आणि मोकळा, आणि आपली चिकनची ग्रेव्हीही इथे रेडी झालेली आहे. तर बघा मस्त ही घट्टसर अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे. चला तर सुरू करूयात लेअरिंग करायला. इथे मी तुम्हाला दोन थराची बिर्याणी कशी करायची हे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक जाड बुडाचा टोप घेतला आहे. ह्या जागी तुम्ही कोणतेही भांडे घेऊ शकता. आता जी आपण ग्रेव्ही रेडी केलेली त्यातला अर्धा भाग मी ह्या टोपामध्ये काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी अर्धा chicken ग्रेव्हीचा भाग आणि चिकनचे पीस या टोपामध्ये काढून घेतले आहे आणि ते चांगले पसरवून घेतले आहे. चिकनचे पीसही मी कॉर्नर कॉर्नरला आणि मध्येही घालून घेतला आहे. आता ह्यावरून आपण जो तळलेला कांदा होता तो घालून घेऊयात आणि त्यावरून थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिनाही घालून घेऊयात. आता ह्यावर जो आपण भात शिजवून घेतलेला आहे त्यामधला अर्धा भाग ह्याच्यावर चांगला स्प्रेड करून घेऊया. भात हा चांगला सगळीकडे पसरवून आपण घेऊयात. तर अशा प्रकारे आपण भातही सगळीकडून पसरवून घेतलेला आहे. आता ह्या भातावर आपण थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घेणार आहोत, ज्यामुळे ह्या भाताची चव आणखीन वाढेल. आता ह्यावर थोडासा आपण जो तळलेला कांदा आहे तोही टाकून घेऊयात. आता दुसरा लेअर कसा लावायचा हे आपण बघणार आहोत. तर दुसरा थर लावण्यासाठी जी आपली चिकनची ग्रेव्ही उरलेली आहे ती आपण ह्या भातावर सगळीकडे घालून घेऊयात. तर मी ह्या प्रकारे अशी थोडी थोडी सगळीकडे ही ग्रेव्ही पसरवून घेते. आता सेम जसं आपण खालच्या लेअर बरोबर केलेलं तसंच ह्याच्यावरही थोडासा कांदा स्प्रिंकल करून घेऊया. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनाही घालून घेऊयात. आता ह्यावर जो आपला भात उरलेला आहे त्याचा थर लावून घेऊयात. तर अशा प्रकारे उरलेला सर्व भात मी ह्याच्यावर टाकून ह्याचाही थर लावून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे आपला थर लावून झालेला आहे. आता ह्यावर आपण पुन्हा थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करूया आणि जो उरलेला आपला फ्राईड अनियन आहे तो सर्व ह्याच्यावर टाकून घेऊयात. आता ह्यावर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा पुदिनाही घालून घेऊयात. आता ह्यामध्ये जे आपण गरम पाण्यामध्ये केशर भिजत घातलेला तोही ॲड करून घेऊयात. आता ह्यावरून मी थोडेसे तूपही घालून घेते. हे घरगुती बनवलेले तूप आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटरही यूज करू शकता. आता बिर्याणी खाली करपवू नये किंवा ती लागू नये म्हणून मी इथे तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर इथे आपण जे तांदूळ शिजवताना जे आपले पाणी उरलेले असते हे मी इथे एक कप ॲड करून घेणार आहे, ज्यामुळे आपली खाली बिर्याणी लागणार नाही आणि भातालाही चांगली चव येईल. आता ह्याच्यावर आपण एक झाकण ठेवून घेऊया. झाकण असं ठेवा की ज्यामधून वाफ बाहेर निघणार नाही. आता हे मी एका गॅसवर एक पाच मिनटं गरम करण्यासाठी ठेवून देते. एक पाच मिनिटानंतर मी ह्याच्या खाली एक तवा ठेवलेला आहे आणि ह्याला मी एक पंधरा ते वीस मिनटं बारीक फ्लेमवर दम देणार आहे. याच्या झाकणावर मी वजनही ठेवलेले आहे. तर एक वीस मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि ही बिर्याणी एक दहा ते पंधरा मिनटं अशीच मुरवण्यासाठी ठेवून दिलेली आहे. अशी मुरवण्यासाठी ठेवल्यामुळे हिला चव चांगली येते. आता आपण ओपन करून बघूयात आपली बिर्याणी कशी झालेली आहे. तर हे बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि आपला भातही किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे. इथे मी तुम्हाला बिर्याणी ही टोपामधून कशी काढायची हे सांगणार आहे. तर बिर्याणी काढताना नेहमी आपला पलेता टोपामध्ये किंवा जे कोणतंही भांडं आहे त्याच्यामध्ये स्ट्रेट खाली घालून मग खालून वर काढून घ्यायची, ज्यामुळे सर्विंग प्लेटमध्ये आपली बिर्याणी जी आहे त्याचा ग्रेव्ही आणि भात हा सेम अमाऊंटमध्ये येईल. तर अशा प्रकारे आपली ही मस्त बिर्याणी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे बिर्याणी बनवाल तर ही तुम्हाला टेस्टीसुद्धा लागेल आणि सर्वांना आवडेलही. ही बिर्याणी खाऊन तुमचे सगळे कौतुकही करतील. तर नक्की अशी बिर्याणी ह्या पद्धतीने बिर्याणी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली तुमची बिर्याणी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.